सन ब्राईट स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. जागतिक आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने सन ब्राईट स्कूलमधील सर्व विद्यार्थ्यांना योग प्रशिक्षण व योगाचे विविध प्रकार व आपल्या जीवनात असलेले महत्त्व पटवून देण्यात आले. तसेच प्रात्यक्षिके देखील करण्यात आली. सदरील कार्यक्रम संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप बेलदरे, संस्थापिका शुभांगी बेलदरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. यावेळी ब्रह्ममुहूर्त योग ज्ञानपीठ केंद्र पुणेच्या अध्यक्षा योग गुरु अश्विनी पासलकर, मोहिनी मॅडम यांनी विद्यार्थ्यांना योगासनाचे धडे दिले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इंग्लिश मीडियम विभागाचे मुख्याध्यापक शशिकांत कडू, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मंदा भूमकर, कॉलेजचे प्राचार्य रुपेश पेटकर, प्राथमिकचे मुख्याध्यापक सुधीर शिंदे, किलबिल विभागाच्या मुख्याध्यापिका सुवर्णा सुर्वे यांनी परिश्रम घेतले.
आज 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन हा संपूर्ण देशांमध्ये साजरा केला जातो. त्याच पद्धतीने आपल्या सनब्राईट स्कूलमध्येही आजचा हा योग दिनाचा कार्यक्रम आपल्या शाळेचे संस्थापक माननीय श्री संदीपभाऊ बेलदरे पाटील आणि संस्थापिका माननीय सौ शुभांगीताई बेलदरे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये साजरा होत आहे. यासाठी सर्व विद्यार्थी या ठिकाणी जर पाहिले तर सगळे अगदी उत्साहानं या योग दिनामध्ये सहभागी झालेले आहेत. योग दिनाचं प्रशिक्षण देण्यासाठी आपल्या शाळेमध्ये योगतज्ञ अश्विनी पासलकर मॅडम आणि मोहिनी मॅडम हे योगाचं प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी विद्यार्थ्यांना या ठिकाणी आलेले आहेत. उत्तम आरोग्य ही यशाची गुरुकिल्ली असे असं हे सनब्राईटचं आपलं जे ब्रीद आहे ते विद्यार्थ्यांचं आरोग्य चांगलं राहावं आणि त्यांनी शिक्षणामध्ये उत्तम पद्धतीने प्रगती करावी या दृष्टीनं दरवर्षी आपल्या शाळेमध्ये हा योग दिन साजरा केला जातो. सर्वांना योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी अश्विनी नितीन पासलकर, ब्रह्ममुहूर्त योग ज्ञानपीठ केंद्राचे अध्यक्ष. 21 जून आज आंतरराष्ट्रीय योगा दिन आहे. तर या निमित्ताने आज सन ब्राईट स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना योगाचे धडे देण्याची मला संधी मिळाली. माझ्याबरोबर माझी सहकारी मोहिनी आहे, मोहिनी. तर या आमच्या दोघांकडून आम्ही मुलांना छान प्रकारे योगाचं मार्गदर्शन केलं. खरं तर आज मोबाईलच्या दुनियेमध्ये ज्याला त्याला मोबाईल हवा आहे, पण खरं सांगायचं तर शरीर स्वास्थ्यासाठी व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. योगा, मेडिटेशन, प्राणायाम अतिशय गरजेचं आहे. योगा केल्यामुळे शरीराला तंदुरुस्ती येते. त्याचबरोबर आज मेडिटेशनमुळे मनाची विद्यार्थ्यांची एकाग्रता वाढते, जी की त्यांना खूप अभ्यास करण्यासाठी उपयोगी पडते. आणि एकाग्रता वाढण्यासाठी मी तर आवर्जून सांगेल की प्रत्येकाने आपल्या स्वास्थ्यासाठी रोज नियमित व्यायाम करावा, योगा करावा. फक्त आज 21 जून जागतिक आंतरराष्ट्रीय योगा दिवस आहे म्हणून नाही, तर जसं आपण शरीराची आंघोळ करून स्वच्छता करतो तशी मनाची आणि व्यायामाने पूर्ण शरीराची तंदुरुस्ती ठेवणं हेच महत्त्वाचं आहे. आणि नित्यनियमाने प्रत्येक विद्यार्थ्याला मी या ठिकाणी आवाहन करेल की तुम्ही नित्यनियमाने जसं तुम्ही आंघोळ करता तसंच व्यायाम करून या देहाची पूजा करा, मेडिटेशन करून मनाची पूजा करा आणि एकाग्रता वाढवा आणि अभ्यासात तुम्हाला हवं ते यश मिळवा. आणि हे नक्कीच मिळणार आहे. कधी मिळणार आहे? तुम्ही नियमित योगा, मेडिटेशन, प्राणायाम केला तर.
सावकाशपणे दोन्ही हात बाजूला, रिलॅक्स. त्यासाठी रोज योगा करायचा असतो.